एक आहे शेवटचं, मोदींनी माफी कशासाठी मागितली? महाराजांचा पुतळा पडला म्हणून, पुतळा बसवला भ्रष्टाचार झाला म्हणून, की भ्रष्टाचार करणाऱ्यावर पांघरून घालण्यासाठी? थुत तुझ्या तुला भ्रष्टाचार भ्रष्टाचार. अरे तुझी गाडी, कपडा लत्ता सगळं भ्रष्टाचार पैशाने. कुठला चेक देऊन घेतोस रे? मला माहिती आहे ना, जर का आपल्याकडची वस्तू, साहेब मोबाईल कधी घेतला, छान आहे हो, आणून देऊ का? ठीक आहे ठीक आहे. अरे असा माणूस तू, आम्हाला माहिती आहे ना. एक अशी आमची फॉरेन टूर नाही येताना हातातलं घड्याळ आणला नाही आम्ही, त्याला लेदरचा बेल्ट लागतो. विचारा त्याला, परदेशी घड्याळ आम्ही दाखवली हो, पैशाने मातोश्री खरेदी करत नाही. तांदूळ पाणी हे का करतं काय माहित नाही, पण मला ना दिवस रात्र बोंबलत फिरा. तू मुख्यमंत्री होतास, मराठी तरुणांच्या नोकरीसाठी, कामधंद्यासाठी, पोटापाण्यासाठी काय केलं का रे? सैनिकांच्या किती सैनिकांना कर्ज दिलीस, किती सैनिकांना उद्योग काढून the less, किती जणांची घरं बसव, असं विश्वासार्ह असलेला व्यक्ती म्हणून नाव घेतो. काय म्हणून आंदोलनात समज मी साहेब महाराष्ट्रातल्या जे शिवसेनेत आहे उद्धवच्या, राम राम करा, भवितव्य नाही. जरा मशाल कशासाठी बाबा? मशालीचे दोन उपयोग आहे, एक उजेडासाठी आहे आणि भस्मसात करण्यासाठी. एक दोघांपैकी काय ते स्पष्टीकरण कर, तसं लोकांना प्रवेश पत्रिका घेऊन जायला बरं. बघा एक घाणेरडं वाक्य बरं, हात लावीन तिथे सत्यानाशीच मोदींची गॅरंटी. अरे मोदींनी या दहा वर्षात भारताला कुठे नेऊन ठेवलं रे? हात लावेल तिथे सोनं करेन, उत्कर्षा करेन, प्रगती करेन, हेच मोदींची आतापर्यंतची ख्याती आहे. ही ख्याती आहे. उद्धवाला तुला माणसं कळत नाही, तुला मदत केल्याची तू जाणीव ठेवत नाही, भविष्यात तुझा रस्ता बंद आहे, बंद आहे. लवकरच ज्या केसेस आहेत ना ओपन होतील. दिशा सालियन असो, मग किती जणांचे पाय धरतो काय तुम्हाला माहिती आहे ना. मी एकदा गाडीने चाललो, अचानक फोन आला, मी नार्वेकर बोलतो दादा. म्हणलं काय रे, साहेबांना बोलायचं आहे. बोललो दे जरा थांबा, सिरियस गोष्ट आहे.
मी घेतला फोन, जय महाराष्ट्र साहेब. अजून जय महाराष्ट्र बोलता? मला मरेपर्यंत बोलणार. त्याला बोलायचं आहे, मी जय महाराष्ट्र बोललो. मला तो अजूनही बोलता, मला मरेपर्यंत बोलणार. तर तुमच्याकडून घेतलं नाही उसना म्हणून. नाही बोला, तुमचं काय काम आहे? नाही तुम्ही सारखं ते प्रश्न लावून धरलाय सालियांचा वगैरे. साहेब तुम्हालाही मुलं जरा सांभाळा, अमुक करा. मी म्हटलं त्याला उठा बसण्याच्या जागा ठरव म्हण. तुमचा मुलगा आहे तो, खारला जिथे बसतो, जे काय चाललं माझ्या घराच्या जवळ आहे बोल. ठीक आहे, मी नाव घेणार नाही, पण याचा अर्थ टाळताही येणार नाही. त्या ह्याच्यामध्ये फोटोमध्ये मंत्र्याची गाडी आहे, दुसरं कोण नाही आहे, तुम्ही सांभाळा. हो पण मला मदत करा. ठीक, एकदा नाही दोनदा फोन. मग ते कसे फोन करता? आणि लगेच मुख्यमंत्री झाल्यावर घार घर तोडायला टिमताय. राणेंचं घर कधी तोडता का? बेकायदेशीर आहे काय? तो कमिशनर मला म्हणला, साहेब वो मेरे पीछे लगे औरत मर्द दोनों, घर तोडो. मैं तुम क्या तोडेंगे? बेकायदेशीर. मी त्याला डोसच दिला, तू काय तोडणार माझं घर? बेकायदेशीर नाहीये. मला तोडून दाखव. अशी मराठीच माणसाच्या घरावर येणारा माणूस शिवसेनेचं लीड कसं करू शकतो? लीडर नाही होऊ शकत.